आम्हाला पूर्ण ज्ञान जे दीड महिन्यामध्ये दिलं त्याचा आम्ही योग्य तऱ्हेने वापर करू असं मी माझ्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो. आयुष्यामध्ये योग्य रीतीनं योग्य कारणासाठी वापर करू आणि योग्य मोबदला घेऊ अशी आम्ही तुम्हाला खात्री देतो.
मी वचन देतो गुरुजी, तुम्ही दिलेल्या ज्ञानाचा कधीही गैरवापर होणार नाही.
गुरुजी, तुमच्यासारखे गुरुजी आम्हाला मिळाले, आमचं भाग्य आहे.
भाग्य आहे आमचं.
माझं पण भाग्य आहे तुमच्या.
गुरुजी, आपण जे ज्ञान दिलं आम्हाला, जी जे आपण आम्हाला ज्ञान दिलं त्याचा आम्ही कटेकोर पालन करू, त्याच्या बाहेर एक शब्द आम्ही कधी जाणार नाही गुरुजी.
गुरुजी, गुरु परंपरा आपली लाभली त्याबद्दल शतशः ऋणी आपलं.
गुरुजी, आमच्यावर इम्प्रेशन आहे ते आहे, पण आमचे घरचे पण म्हणतात आता गुरुजींना एकदा भेटायचंय.
गुरुजी खूप खूप धन्यवाद आणि माझ्यामध्ये फार बदल केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, चांगलं मार्गदर्शन केलं याबद्दल.
गुरुजी खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला एक सिक्रेट सांगू अजून, गुरुजींना कधीच धन्यवाद दिले नाही दिले जात नाहीत.
अच्छा.
गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते.
बरोबर.
गुरुजी
माहिती असावं म्हणून, माहिती असावं म्हणून.
आमच्या जवळ कुणाजवळही तुमचे धन्यवाद किंवा आभार मानण्या इतके शब्द नाही आहेत गुरुजी. असतील तर ते मराठे सरांच्याकडे असतील, आम्ही तेवढे कुणीही नाही.
नाही नाही, आभार मानणं आणि तिथं तिथल्या तिथं गुरुजींशी नातं संपवून टाकणं असं होऊन जाईल. त्यामुळं आभार मानण्याच्या ऐवजी त्यांच्या ऋणात कायम राहू आम्ही.
खरोखर गुरुजी,
गुरु शिष्याचं नातं जसं असतं.
कारण ह्याच्या अगोदर पण एक दोन क्लास केले, पण असं ऋणानुबंध कुठं निर्माण नाही झालं. इथं कुणीच मला अनोळखी वाटलं नाही. कुणाला कधीही आयुष्यात न भेटता न बोलता खूप काही शिकायला मिळालं.
छान.
खरंच आहे, हीच आपल्या वर्गाची खासियत आहे. बघा, पहिल्या
गंगेत न्हाल्यासारखं, गंगेत स्नान केल्यासारखं वाटलं, एकदम असं पवित्र, मन बुद्धी शुद्ध झाल्यासारखं
गुरुजी, एक फॅमिली असं एक फॅमिली सारखं आम्ही झालो होतो की हे पंचेचाळीस दिवस आमचे कसं कुटुंबासारखं राहतो गुरुजी आम्ही.
आणि ज्यासाठी मी क्लास केला होता की माझ्या टेन्शन डिप्रेशनमुळे हा क्लास मी चालू केला होता, तो शंभर टक्के बाहेर पडलो गुरुजी.
जोरदार टाळ्या हरिओमसाठी माझा. आपल्या वर्गातला सगळ्यात छोटा मुलगा.
सगळ्यात जास्त शंका पण त्यांनाच असायची.
आणि त्याच्यामुळे त्याला उत्तर पण चांगली मिळाली नाही?
चांगली मिळायची. नाही, खरोखर प्रत्येक ह्याच्यात ते शंका विचारायचे.
आणि हरिओम, तू खूप मनापासून वर्ग केलास, मला तुझं खरोखर प्राऊड फील आहे. सगळ्यांचंच तुमचं, तुमच्या बॅचमध्ये खूप क्वचित लोकांनी वर्ग बुडवले याचा आनंद आहे.
आणि एक रिक्वेस्ट आणि विनंती आहे की जसं गुरु परंपरेनुसार आपलं गुरुकुल चाललं, त्यानुसार पूर्वीच्या काळी जसे गुरु त्या त्या गावात गेल्यानंतर त्यांच्या त्यांच्या घरी जायचे निसंकोचपणे आणि कधीही सांगता सुद्धा, तसं तुम्ही आमच्याकडे यावं अशी आमची इच्छा आहे.
बरोबर बरोबर
निश्चित माझा प्रयत्न असतोच.
फोन न करता अचानक जरी आलात तरी चालणार आहे असं की पूर्वी
त्या सगळ्या गोष्टीत मी तुमच्या सगळ्यांच्या पेक्षा भाग्यवान आहेत गुरुजी, की माझ्या गावात आहे, मी गुरुजींना भेटू शकते. ह्या बाबतीत मी भाग्यवान आहे तुमच्या सगळ्यांच्या पेक्षा.
म्हणजे रामायणात कसे वशिष्ठ ऋषी दशरथ राजाच्या घरी जायचे राहायचे, तसं तुम्ही यावत अशी इच्छा आहे.
निश्चित येणार, तेवढा मोठा काही मी नाही.
नक्की गुरुजी, कधी हडपसर वगैरे म्हणजे कधी वाटलं तर
कधी मुंबईमध्ये आलात तर फोन करा, म्हणजे आम्ही पण येऊ.
आम्ही भेटायला येऊ.
घ्या, आपला वर्ग संपतोय, ऋणानुबंध नाहीत.
हा बरोबर.
ओके, आपण भेटणारच आहोत, मोफत वर्गात भेटणार आहोत, गुरुजींचे फ्री वर्ग असतात वेगवेगळे, तिथे भेटणार आहोत. आपल्याला भेटायचंय. बरं, तुम्हाला अजून एक गिफ्ट द्यायचंय, किती जणांना पाहिजे?
सगळ्यांनाच पाहिजे.
सर, आमच्यासाठी तुम्हीच एक गिफ्ट आहात.
तुमचा आवाज आणि तुमचं ज्ञान
आमच्यासाठी तुम्हीच एक गिफ्ट आहात खरे.
गेले दीड महिने नऊ हे टायमिंग आमच्यासाठी म्हणजे मॅजिक होतं. नऊ वाजणं म्हणजे सगळा सिनोटा, सगळा कंटाळा निघून जायचा.
आतुरता असायची सर, कधी नऊ वाजता म्हणून.
आतुरता
मी पण तुम्हाला उद्यापासून खूप मिस करेन. ओके, पण तुम्हाला एक विशेष गिफ्ट देण्यात येत आहे. गिफ्ट असं आहे की परीक्षा झाल्यानंतर ना प्रत्यक्ष तुम्हाला माझ्या मला भेटण्याची संधी सोबत प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करण्याची संधी दिली जाणार आहे पुण्यामध्ये.
आभारी आहे गुरुजी.
जे तुम्हाला मोफत वर्गामध्ये सांगितलं मी तुम्हाला देणार आहे.
धन्यवाद गुरुजी, thank you.
Okay, त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक प्रत्येक सगळ्यांनी पुण्यामध्ये यायचंय. तारीख तुम्हाला सांगितली जाईल आणि आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करायची. ओके,
चालेल गुरुजी.
यस, खुश?
हो, मस्त सर.
आणि तुम्हाला लक्षात घ्या, हा फील एकही दिवस आला नसेल की हा वर्ग ऑनलाईन आहे म्हणून, आणि हीच आपल्या वर्गाची खासियत.
नाही गुरुजी, असं नाही वाटलं कधी ऑनलाईन.
ओके
सर, एक सांगतो सर, आज आपला शेव योगायोगाने शेवटचा वर्ग आणि माझ्या धाकट्या मुलीला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे आयोजित केलेल्या विज्ञान प्रदर्शनामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं मेडल मिळालंय.
अरे वा, अभिनंदन.
खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन.
वाव,
छान आहे.
शताक्षी, तिचं नाव काय?
कॉंग्रॅच्युलेशन.
देवयानी. देवयानी.
देवयानी, कच देवयानी. यस, खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन.
ताईचं अभिनंदन.
अभिनंदन.
अभिनंदन देवयानी.
देवयानी.
अभिनंदन.
मनापासून अभिनंदन.
अभिनंदन.
अभिनंदन ताई.
मेडलची परंपरा चालू आहे.
त्रेचाळीस शाळेमधनं एक मेडल आणि पूर्ण शाळेला आणि या विद्यार्थ्यांना मिळून एकवीस हजार रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे.
क्या बात
अरे वा, छान, किती छान.
खूप खूप अभिनंदन, खूप अभिनंदन. अशीच यशस्वी हो बाळ. दीदी पण हा, बाबा तर शिकतातच आहे, तुम्ही पण. फक्त आईला म्हणावं बाबांना थोडी कमी बोलत जा गं.
ते टॉनिक
त्यांच्याकडे बघून असं वाटतं सर, त्यांच्याकडे बघून असं वाटतं सगळी फॅमिली एकत्र शिक्षण घेत आहे.
येस, तुम्हाला कळते आता की मोफत वर्गामध्ये येऊन मार्गदर्शन करणं किती गरजेचं आहे आणि का गरजेचं आहे.
हम्म.
ओके, कारण लक्षात घ्या, हे भाग्य प्रत्येकाला भेटत नाही. तुम्हालाच का दिसले असेल माझ्या ॲड? किती जण फेसबुकवरून जॉईन झालेले आहेत? फेसबुकवरून मोफत वर्गात बरेच जण आहेत की नाही? तर हे तुम्हालाच का दिसली? त्याच्यामध्ये तुम्ही त्या मोफत वर्गात आलात, मग तुम्ही आलात, एवढ्या लोकांमधून तुम्हाला दिसली, लक्षात घ्या. म्हणजे इथपर्यंत येऊन जो पुढे येत नाही ना तो किती कम नशिबी असेल.
नाही का? फक्त त्याला आपण योग्य पद्धतीने मदत न करू शकल्यामुळे त्याला निर्णय घेता नाही आला आला असं होता कामा नये, म्हणून आपल्याला प्रत्येकाला मोफत वर्गामध्ये येऊन मार्गदर्शन करायचं असतं. समजलं? सो तुमचे व्हिडिओ अजून आलेले नाहीत, ते उद्या येतील, उद्या परवा. ओके, अशी आशा करतो.
हो, टाकतो.
कुणाला जर अडचण आली तर मराठींना फोन करा, स्वामींना फोन करा, पाटलांना फोन करा, लेडीज आहेत त्यांना फोन करा.
टाकतो.
त्यांनी छान हिमतीने बनवलेलं आहे, मी अजूनही ऐकलेला नाही.
लेडीज खरंच त्यांना मी हे कर- म्हणजे साष्टांग त्यांनी आज त्यांचा शेड्यूल सांगितला, त्यातून त्या नाही खरोखर
<laughs>
खरंच आहे, त्या ग्रेटच आहेत.
शब्द नाही त्यांचे.
त्या झाल्या, खानोलकर झाले, म्हणजे तुम्हीच खरं सांगू का, सगळेच प्रत्येक जण आपापल्या याच्यामध्ये त्यांचं शेड्यूल किती व्यस्त आहे माहितीये खानोलकरांचं आणि लेडीजांचं.
आनंद करते. आजकाल खूप व्यस्त आहे.
मुख्यमंत्र्यांपेक्षाही शेड्यूल त्यांचं हे, आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळे वर्ग करतात. खरं सांगू का, मला तुमच्या विश्वासाला जागायचं असतं. तुम्ही म्हणून मी कधी अचानक सुट्टी क्वचित प्रसंगीच देतो. तुम्हाला माहितीये, तुमचा एक वर्ग चालू असताना मी अगदी पोहोचूच शकत नव्हतो वर्गामध्ये, म्हणून आठवत असेल तर रेकॉर्डिंग चालू करा म्हणून मी सांगितलं होतं मध्ये एकदा, तर मी दुसऱ्या ठिकाणावरून मोबाईलवरून तो वर्ग घेतला, कारण तुमच्या वेळेची किंमत मला माहिती आहे, म्हणून तुमचा वेळ कधीही निरर्थक नाही गेला पाहिजे हा माझा प्रयत्न असतो. कारण मी अचानक एक तास सुट्टी दिली म्हणजे जेवढे विद्यार्थी असतात गुणिले तेवढे मिनिटे, तेवढे तास आणि तेवढे मिनिटे वाया जातात, आणि मला कोणाचाही वेळ वाया घालवण्याचा अधिकार नाही. ओके, सो तुमच्या विश्वासाला मी पात्र राहिलो असेल असा मला विश्वास आहे. ओके, सो मित्रांनो, तुम्ही दाखवलेल्या विश्वासाबद्दल खूप धन्यवाद. निशब्द मी, अव्यक्त मी आणि व्यक्त सर्व तुम्ही. लक्षात घ्या, उद्यापासून माझं व्यक्त स्वरूप म्हणजे तुम्ही विद्यार्थी असणार. उमेश कुलकर्णींना सांगावं नाही लागलं पाहिजे उमेश कुलकर्णी किती शिकलेत, काय शिकलेत, किती नॉलेज आहे, काय नॉलेज आहे. माझं नॉलेज माझ्या विद्यार्थ्यांमधून झळकलं पाहिजे आणि ते झळकेल यात मला तीळ मात्रही शंका नाही. असंच झळकत राहा, खूप यशस्वी व्हा. उद्या मला लक्षात घ्या, माझा विद्यार्थी टीव्ही वरती गेलेला मला पाहायला जास्त आवडेल.
शिष्यादिच्छेत पराजयम आणि पुत्रादिच्छेत पराजयम. वडिलांना पुत्राने पराजय केल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद होत असतो आणि गुरूंना शिष्याकडून पराजय होण्यामध्ये त्यांचा आनंद असतो, त्यांना आवडत असतो. भरपूर यशस्वी व्हा, माझ्यापेक्षाही यशस्वी व्हा या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकताय. मी कॅमेरा बंद करू करतोय कारण याच्या पुढे मी कॅमेरा चालू करून बोलू शकत नाही. धन्यवाद. श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ गुरु.
श्रीराम समर्थ गुरु.
श्रीराम
श्रीराम.
श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ गुरुजी.
श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ गुरुजी.
गुरुजी.
हम्म.
अ, एक प्रश्न होता. मी एक ठिकाणी गेलो होतो आज,
हा.
तर तिथे एक अ, म्हणजे भरपूर दिवसापूर्वी तिची ना मी पूजा केली होती घराची, तर अ, ते ती शांती केली होती ते घराची, तर तिथे ना बोर बुजवला होता.
हम्म. काय बुजवलं होता?
बो- बोरवेल असतो ना बोर, तर तिची बोरवेल
हम्म, हम्म. हम्म.
व आपलं नैऋत्य दिशेला, तर ते कोणतरी वास्तू सल्लागाराने सांगितलं की तो बोरवेल बुजवा, तर
मिळून एकत्र
हम्म.
त्याची त्याची ना खूप शांती केली होती.
हम्म.
तर त्याच्यामध्ये काही विविध असे वस्तू टाकल्या होत्या, तर त्यामध्ये लागतं का वास्तू अलंक भूषण मध्ये?
ते रत्न अलंकार मध्ये, ते रत्न अलंकार मध्ये आहे.
म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये टाकल्या त्याच्यामध्ये त्यांनी ना
हरिओम. दीर्घ श्वास घे, संत श्वास सोड. ते काही रॉकेट सायन्स नाहीये, ते पुरोहितांच्या आपल्या कूप शांतीमध्ये ते सगळं दिलेलं आहे. गेलं वाटतं. ओके. कूप शांतीमध्ये कूर्म, वराह, मासा इत्यादी गोष्टी टाकायला सांगितलेल्या आहेत. ओके.
मी बाहेर गेलो होतो गुरुजी. नऊ रुद्राक्ष, नऊ कमल बीज आणि नऊ हळकून टाकायला लावले होते.
हे अंधश्रद्धा आहे, फालतूपण आहे. ओके. पण टाकलं म्हणून काही बिघडत नाही. हळद का टाकली हळकुंड? तर पश्चिमेचा रंग कोणता आहे? नैऋत्यचा,
पिवळा.
म्हणून
पिवळा पिवळा.
आणि बीज वगैरे सगळं पाण्यातच येतं म्हणून तिथे टाकलं असेल ते पाण्यातच.
बरोबर. पण ग्रंथामध्ये ह्यांचा पृथ्वी अनंत कूर्म, अनंत कूर्म मासा यांचा उल्लेख आहे. ओके. त्याच्यामुळे ते टाकले, खूप शांतीमध्ये टाकतात. सो मित्रांनो, ओके, कसं वाटतंय आज वर्ग तुमचा पूर्ण झालाय?
आनंद दुःख दोन्ही होतोय.
संपला असं वाटत नाही, चालू राहावं असं वाटतंय.
दोन्ही होतोय.
हम्म.
काहीतरी शिकल्याचा आनंद.
तर जाऊ दे, असं विचार तुम्ही प्रश्न बदलतो, ऐका. कसं वाटतंय आज तुम्ही वास्तू विशारद वर्ग पूर्ण केलात?
छान वाटतंय.
समाधानी, छान छान.
आत्मविश्वास वाढला सर.
येस.
छान वाटतंय आणि वास्तुभूषण कधी करू असं झालंय.
येस. आणि स्मिता खानोलकरांचं पण कौतुक आहे बरं का, त्या आजारी असतानाही वर्ग करत आहेत. खरंच मला माहिती असते मित्रांनो, खरं सांगू का, खूप विद्यार्थी खूप सॅटिस्फॅक्शन करत असतात, सॅक्रि सॅक्रिफाईस करत असतात आणि वर्ग करतात, याची मला पूर्ण जाणीव आहे बरं. आता बाबा चंदन बघा, बिचारे काम करून करून शिकतायत. आपल्यासारख्याला आपण वेळ नाही म्हणतो, घरी मोबाईलवरती वेळ वाया घालवतो. हा, आणि तुमच्या माहितीच तर बाबा चंदननी अख्खा वर्ग दुकानामधून केलाय तरी प्रश्नाची उत्तर बरोबर आहे. एखादा दुसराच प्रश्न चुकला असेल आजपर्यंत. खरंच कौतुक आहे बाबा चंदन मला. साईनाथ चंदन झाले, चिनवलकर झाले, म्हणजे या वयामध्ये देखील वर्ग करतात. मराठे झाले, सगळ्यांचंच कौतुक आहे. प्रसादची वर्गामधली ऊर्जा, रवींद्र पाटलांची, रंजना नार्वेकर अजून एक आपल्याकडे होत्या ना, ज्या आजारी असतात त्यांना मदत करा बरं का कधी लागलं.
हो.
सर, मीच आजारी, मला ऍक्सिडेंट झाला होता.
हो.
हो.
त्यामुळे मी झोपूनच होते.
लक्षात आलं? तर सगळ्यांना मदत करत चला जे वर्गामध्ये असतात ते. उद्या तुमच्यापैकी कुणालाही जे वर्गात आले नाहीत त्यांचा मेसेज आला तर त्यांना मदत करू नका, त्यांनी फीस भरलेली नाही, वर्ग व्यवस्थित अटेंड केलेला नसतो. तुम्हाला रेग्युलर वर्गामध्ये येणारी लोक माहिती आहे.
हो.
ओके, कारण अर्धवट नॉलेज घातक असतं, कायम लक्षात ठेवा. पेंडसे. हम्म आवाज येत नाही, पालांडेचा आज योग नाही. आणि तुम्हाला म्हणजे माहिती का, हा वर्ग संपला की मी दोन दिवस पुढची विश्रांती घेणार आहे.
गुरुजी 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 नमस्कार.
माझा आवाज पूर्ण बसलाय, तुम्हाला कळत असेल तर. हा, साई साईनाथ चंदन बोला.
हो. हा गुरुजी, मला एक अमेरिकन अमेरिकेमधला बंगला परीक्षण करण्यासाठी डॉक्टर गो गोडबोले म्हणून आहेत, त्यांनी हे केलेलं आहे, इन्व्हाइट केलेलं.
हे जोरदार टाळ्या वाजवा बरं.
काय पाहिजे अजून साईनाथ चंदन?
खूप खूप मिळालं सर गुरुजी तुमच्याकडनं. गुरु परंपरेची परंपरा लाभली, गुरुबंधू पण आहेत, गुरु हे पण आहेत, गुरु पण आहेत तुम्ही. खूप मला मिळालंय. मला खरं खरं म्हणजे काय माहिती, अर्धा दिवस अर्धा तासच मला मिळायचं फक्त. साडेनऊ नंतर मी यायचो फक्त तुम्हाला त्या क्लासमध्ये. साडेनऊ पर्यंत मला मी पूर्ण बिझी असतो. आता मी आठवडा एक दहा दिवस माझं क्लिनिक बंद केलेलं आहे आणि अभ्यास करतोय आता असं आहे.
क्या बात.
आता वेळ मिळतो मला अभ्यास करायला, नाही तर अभ्यास करायला वेळ मिळत नव्हता. लेक्चर पण अर्धा दिवसच मी अटेंड करत होता. पण खूप मिळालं याच्यातनं, खूप मला चांगलं मिळालं.
हम्म.
शतशः ऋणी आपला असं.
आपलं प्रेम असंच कायम राहू देत.
हो हो.
आपलं कसलं क्लिनिक आहे?
माझा प्राणिक हिलिंगचं क्लिनिक आहे सर.
ओके.
प्राणिक हिलिंग जसं रेकी टाईप आहे तसं एक प्राणिक हिलिंग आहे.
ओके.
स्पर्शाने उपचार करतो.
हो, कल्पना आहे, कल्पना आहे त्याची.
हा, तर त्याचा मी योगी आहे मी त्याचा.
आपण एक काम करूया बरं का, तुमचा एक वर्ग बेसिकचा आपण आपल्या विद्यार्थ्यांना गिफ्ट देऊया.
हो चालेल ना, करूया.
ओके, जसं चिनवलकरांनी मध्ये लेक्चर घेतलं ना तसं एक लेक्चर तुमचं घेऊया आणि तुम्ही प्रत्येकाने आपापला विषय मांडायचा आहे.
हा. चालेल.
ओके?
हो हो. हो सर.
मराठे.
हो चालेल सर.
हा.
मराठे, तुम्ही ज्योतिषीय गणित घ्या. ओके?
ओके ओके, चालेल चालेल.
येस. या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना ज्योतिषीय गणित शिकायला मिळेल.
चालेल.
हम्म? दुपारी चार वाजताची वेळ ठेवूया का?
कधीची? चार वाजता.
Saturday Sunday.
हा चालेल, सॅटरडे संडे.
हा.
ओके.
हा, चार वाजताची वेळ सॅटर्डे संडे.
संडेला चालेल.
मराठे.
अं, कोण अं, कुठला एक फिक्स सॅटर्डे संडे मला सांगा एक दिवस आधी, म्हणजे मी माझं शेड्यूल ऍडजस्ट करतो.
चालेल, ग्रुपमध्ये डिस्कशन करून हे करू.
हो चालेल.
चंदन, तुम्ही कधी घेणार ते सांगा. अमोल कुलकर्णी, उदक शांतीवरती बोलायचं. ओके, पुरोहितांनी पण बोलायचं.
उदक शांती आणि रक्षण रक्षणावरती पण बोलू.
चालेल. ओके, तर या पद्धतीने सगळे विषय वेगवेगळे तुम्हाला शिकायला मिळतील. सगळ्यांनी फायदा करून घ्या. ओके?
हो चालेल.
येस. साईनाथ चंदन, खूप खूप अप्रिशिएट, खूप छान वाटलं.
धन्यवाद.
हो धन्यवाद.
येस.
काय येत्या शनिवारी चालेल का?
सुमंत सावंत आहे. हा चालेल, आपण ग्रुपमध्ये डिस्कशन करून ठरवूया.
चालेल.
चालेल.
आणि तुम्हाला अजून एक बरं का, कधी असं वाटलं ना की आपल्याला भेटायचंय बरं का, तर तुम्ही ग्रुपमध्ये लिंक वर्गाची वेळ सोडून कधीही मागवू शकताय, तुम्हाला लिंक दिली जाईल.
बोला ना सर.
ओके?
ओके.
हम्म.
तुम्हाला डिस्कशन करायचं असेल. सुमंत सावंत सोनार आहे बरं का.
हा, बोल.
सोनं घेताना कशा पद्धतीची काळजी घ्यावी हे सुमंत सांगेल तुम्हाला.
चालेल चालेल, अवश्य.
ओके, सोनं कधी घ्यावं, कसं घ्यावं, काय घ्यावं, सोन्याबद्दलची माहिती, सोन्यामध्ये कसं फसवलं जातं, काय सुमंत?
हो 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 सांगतो.
एकमेकांचं नॉलेज एक्सचेंज करा, म्हणजे काय होईल तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे बोलण्याचा नवीन लोकांना आत्मविश्वास येईल. बोलायचं कसं, कसा विषय चालू करायचा. ओके, चलो भेटूया उद्या, म्हणजे पुढच्या भागात.
हो, भेटूया.
येस. श्रीराम.
मिलते रहेंगे. श्रीराम
श्री
श्रीराम.
श्रीराम सम श्रीराम.
श्रीराम समर्थ.
राम समर्थ.
श्रीराम समर्थ.
राम समर्थ.
श्रीराम समर्थ.
अरे वा, रवी सविता टेंबे पहिल्यांदा पूर्ण दिसत आहेत, अभिनंदन. त्या बिचाऱ्यांनी अख्खा वर्ग कानावरती मोबाईल धरून ऐकलाय, केलाय.
सर मोबाईल चार्जिंगला ठेवलाय सर, मोबाईल स्विच ऑफ झाला असतं.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. तुमचं पण कौतुक आहे मला, अख्खा मोबाईल तुम्ही खूप मनापासून कानाला लावून ऐकला.
सर दोन शब्द बोलू का मी सर?
बोला की, बोला की.
सर खरं तर ही माझी माझ्या गुरु माऊलीची, म्हणजे जे माझे गुरु आहेत जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांची कृपा मला लाभली सर. कारण त्यांच्यामुळे सर मला तुमचा फेसबुकच्या थ्रू सर योग जुळून आलं आणि सर तुमच्यासारखे गुरु मला लाभले सर. ते सुद्धा एक रुपये मी फी न भरता सुद्धा सर मला एक शब्दाने कधी तुम्ही दुखवलात नाही. अर्थात तुमची फीस मी ठेवणार नाहीये सर, थोडी आर्थिक अडचण माझी असल्यामुळे सर मी फी नाही तुमची भरू शकले शकले अजूनपर्यंत मी सर. पण तेवढा विश्वास ठेवा सर, तुमची फीस कुठे जाणार नाहीये तुमची. आणि खरंच मी शतशः तुमची ऋणी आहे सर, का तुम्ही एक शब्दही न हे करता जसं सर्वांना तुम्ही शिकवलं त्याच्यामध्ये सर त्यामध्ये मी सुद्धा इन्क्लुडिंग होते. म्हणजे मला असं कधी म्हणजे भेदभाव का दुजाभाव कधी जाणवला नाही सर, की मी फी न भरता सुद्धा मला याच्या सर्वांसोबत मला हा ज्ञान घ्या भेटला मला सर.
अगदी
खरंच माझ्या माझ्या गुरूंची माझ्या कृपा आहे आणि सर त्याच्यामुळे सर तुमच्यासारखे गुरु मला लाभले सर. सर अशीच कृपा अखंड ठेवा माझ्यावर, जेणेकरून सर मी सुद्धा ह्याच्यामध्ये तज्ञ होऊन समाजसेवा आणि माझ्या गुरूंची सेवाही करू शकते सर मी.
निश्चित. बघा लब्धे पण माझ्या म्हणजे नाही का लब्धेंवरतीही माझं प्रेम आहे, ते बिचारे तर कधी वर्गामध्ये आलेले पण नाही. मला आजही दुःख आहे विश्वासराव वर्गामध्ये नाही त्याच.
ते का नव्हते, का गेले मध्ये मध्येच सोडून का गेले काही कळलं नाही.
खरं सांगू हम्म? हा, स्वामींना माहिती आहे, सांगतील कधीतरी ते, पण त्यांनाही मिस केलं. ओके, सो ग्रेट. मित्रांनो, काही काही जण किती कम नशिबी असतात बघा. ग्रुपमध्ये असून रोजचे मेसेज वाचत असून देखील त्यांना कधी वर्गामध्ये येण्याची इच्छा नाही झाली. म्हणजे दैव देत आणि कर्म नेतं कसं ते हे बघा. असं काय मराठे?
म्हणजे ते पण आपल्याला म्हणजे अगदी घोड्याला पाण्याजवळ आणून ठेवू शकतो, पण पाणी पाजू नाही शकत.
पाणी पाजू शकत.
नाही, योग असल्याशिवाय होत नाही.
योग असला तरी तो घालवला जातो.
योगाशिवाय होत नाही काय.
म्हणून लक्षात घ्या, संधीचं सोनं करता आलं पाहिजे जीवनामध्ये. एक वाक्य सगळ्यांनी लिहून घ्या, काय सांगतंय याच्यापेक्षा कोण सांगतंय ह्याला जास्त महत्व आहे. त्याच्यामुळे ज्ञान आणि आनंद मुंह मांगी किंमत देऊन घेता आलं पाहिजे. ज्ञान आणि आनंद जीवनामध्ये मुंह मांगी किंमत घेऊन देता आलं पाहिजे. आणि आपल्यासारखं कमी किमतीमध्ये ज्ञान तर मिळतच, पण आनंद काही पटीने मिळतो. लक्षात आलं? त्याच्यामुळे जीवनामध्येही लक्षात घ्या, कधीही दुःख आलं ना तर आनंद कुठे मिळेल तिथे आधी जा. आणि सगळ्यात महत्वाची आणि शेवटची गोष्ट, आनंद हा दुसऱ्यांनी देण्याची वाट बघू नका. आनंद हा स्वतःमध्येच आहे, तो निर्माण करून बरं का आनंदी राहा.
निर्माण करायचं.
आनंद दुसरीकडे शोधायला जाऊ नका, आनंद तुमच्यामध्येच आहे. आणि जीवनामध्ये कधीही दोन गोष्टी करू नका आणि केल्याशिवाय राहू नका. कोणत्या? परोपकाराय पुण्याय पापाय परिपीडनम. दुसऱ्यांवरती परोपकार केल्याशिवाय राहू नका आणि कधीच आपल्यामुळे पर म्हणजे दुसऱ्यांना पीडा होईल अशी गोष्ट करू नका. हेच आनंदी जीवनाचं, यशस्वी जीवनाचं सूत्र आहे. आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत दिल्या घरी आहेत तिथे असाल तसे नव्हे, त्याही पेक्षा आनंदी, सुखी, समृद्धी, यशस्वी जीवन जगा. याच शुभेच्छेसह आजचा माझा छोटासा श्रीराम समर्थ घ्या. श्रीराम
श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ.
श्रीराम.
श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ.
आपले ऋणानुबंध असेच राहोत.
निश्चित असणार आहे. बघा, जयश्री रेडीज तर आपल्या विद्यार्थ्यांच्या सोबत आलेल्या, काय सांगा बरं तो किस्सा.
हो, माझे एक बहिणीचे मिस्टर आहेत, तर ते पुण्याला आले होते आणि ते मला म्हणाले चल म्हणून. म्हटलं नाही यायचंय, तुम्ही जाऊ नये, मला उद्या ऑफिस आहे. तर ते घेऊन आले होते तिकडे आणि तेव्हा मी तिथे म्हटलं की मला पण करायचं आहे आणि मग मी स्मिताला म्हटलं, तर आम्ही दोघींनी पण तयार होऊन तिथे क्लास जॉईन केलं.
लक्षात आलं कसे योग.
आणि एवढ्या ह्याच्यात आम्ही म्हणजे असं अ, इथे आपल्या वर्गामध्ये वय किंवा शिक्षणाचं काही महत्व दिलं जात नाही. तर सगळे म्हणजे वेग महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपण सगळे इथे एकत्र आलो आणि एकत्र वर्ग केला. त्याच्यामुळे एवढी आपली ओळख झाली. इव्हन बोलण्याचं किंवा ऐकण्याचं हे एवढं चांगलं आपल्याकडे एक कौशल्य निर्माण झालं. आणि गुरुजींनी तर आपल्याला इतकं हातोटीने हा वेगळा विषय स- शिकवला की गुरुजी प्रत्येक वेळी म्हणतात तुम्हाला एक गिफ्ट देतो. खरं म्हटलं तर गुरुजीच हे आमच्यासाठी गिफ्ट आहेत.
सुंदर, जबरदस्त.
Okay, great. So तुमची आठवण येईल मला.
हम्म.
फक्त एकच सांगतो, संपर्कात राहा.
हो.
हम्म, कारण एकच विनंती आहे, मला विसरायची सवय आहे, हे कदाचित तुम्हाला माहिती असेल.
जरूर.
ओके, त्याच्यामुळे संपर्कात राहत चला.
जरूर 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 गुरुजी, जरूर.
येस.
श्रीराम समर्थ.
देव दत्त, देव दत्त.